नागपूरच्या प्रतिष्ठित मेयो रुग्णालयात मंगळवारी सायंकाळी एक धक्कादायक घटना घडली. रुग्णालयाच्या ओपीडी जवळील टॉयलेटमध्ये एका अज्ञात व्यक्तीने गळफास घेत आत्महत्या केली. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद करत तपास सुरू केला असता दहा जून मंगळवार सायंकाळी साधारण साडेआठच्या सुमारास मेयो रुग्णालयाच्या ओपीडी परिसरातील टॉयलेटमध्ये एका अज्ञात इसमाने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. रुग्णालयाच्या सुरक्षा रक्षक ऋषभ सुरेश पोहकर यांनी ही माहिती पोलिसांना दिली. सदर इसमाला डॉक्टरांकडे नेण्यात आले, मात्र त्यांनी त्याला मृत घोषित केले. मृत व्यक्तीचे वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीचा रंग काळसर, मध्यम बांधा, पाच फूट उंची, गोल चेहरा आणि लहान काळे केस होते. तो काळ्या रंगाचा फुल शर्ट परिधान केलेला होता, ज्यावर पांढऱ्या फुलांची नक्षी होती. काळ्या पॅन्टसह त्याच्या शरीरावर जुने जखमेचे ठसे आणि उजव्या हातावर फ्रॅक्चरचे चिन्हही दिसले. ही बाब तहसील पोलीस ठाण्यात नोंदवली असून उपनिरीक्षक भगत यांच्या नेतृत्वाखाली पुढील तपास सुरू आहे. मृत व्यक्तीची ओळख पटविण्याचे काम सुरू असून नागरिकांनी मदतीसाठी पुढे यावे असे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.